काय नाव तुमचं?
सुनील पाटील.
अच्छा, कुठे राहता तुम्ही?
मी कोल्हापूरचा आहे, पण मी इथं मूळचे कोल्हापूरचा, पण इथे राहतो मी अं, मुंबईमध्ये दादरला.
मूळचे कोल्हापूरचे, दादरमध्ये.
दादर.
काय एक्झॅक्टली त्रास होता आणि कधीपासून होता?
हा त्रास मला दोन हजार अकरापासून आहे, पण मला जानेवारीपासून एवढा त्रास चालू झाला की मला बसता, उठता, म्हणजे झोपता सगळेच प्रॉ म्हणजे हे प्रॉब्लेम हे होत नव्हते.
अच्छा.
असेच म्हणजे गावी होतो मी, दोन महिने पूर्ण बेड रेस्टवर होतो.
अच्छा, दोन महिने.
दोन महिने. त्याच्यानंतर परत मग अ, असंच आयुर्वेदिक ट्रीटमेंट करून परत मुंबईला आलो आणि लकीली तुमची ॲड मी फेसबुकवर बघितली.
अच्छा.
त्या फेसबुकवरनं मग इथून नंबर घेतला, नंबरवर कॉल करून मग इथे आलो. त्याच्यानंतर आता जवळजवळ मी आठ थेरपी घेतलेत.
आठ थेरपी झाल्या.
आठ थेरपीमध्ये आता जवळजवळ माझं पंच्याण्णव टक्के म्हणजे कव्हर झालेलं आहे.
बरोबर.
आता फक्त थोडंफार नॉर्मली आहे तेवढंच.
बरोबर, ते निघून जाईल.
हो.
आणि व्यायाम तुम्हाला जे दिलेले आहेत ना, ते व्यायाम कंटिन्यू करत न चुकता करा, कारण शेवटी मणक्यामध्ये जो गॅप झालेला आहे तो काय असं एक महिना दोन महिने तो ब- भरून येणार नाही, त्याला हील व्हायला वेळ लागेल.
हो, ते कंटिन्यू आहे. हो, बरोबर. हां.
तुला आयुर्वेदिक औषध आणि तुम्ही व्यायाम जो दिला, योगासन दिले ते करत राहा, तो पूर्ण हील होईल आणि तुम्ही लॉंग टर्मसाठी बरे व्हाल, परत लवकर तुम्हाला त्रास होणार नाही.
हो.
तर आमचा उद्देश तोच असतो की आपण Chiropractic बरोबर अजून पण थेरपीज ॲड करतो, जेणेकरून आजार मुळापासून निघाला पाहिजे.
हो. हो.
कारण अर्धवट निघाला तर तो परत काही दिवसांनी त्रास होणारच आहे तुम्हाला.
बरोबर.